नमस्कार, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. खूप दिवसांनी मी आज उन्हाळ्यासाठी एक नवीन टेस्टी Yummy कोणी खाईल असा एक नवीन पदार्थाचा शोध लावलेला आहे. शोध ऑलरेडी लावलेला आहे, पण मी यूट्यूबवर Recipe बनवलेली आहे. खूप छान सुंदर आणि उन्हाळ्यात मेन म्हणजे दुपारी छान गारगार पोटाला थंडावा मिळवण्यासाठी ही Recipe तुम्ही करू शकता. काय करायचं आहे, कुकर घ्यायचा, कुकरमध्ये तांदूळ घ्यायचं. तांदूळ इंद्रायणीचा असेल तर छानच होईल, कारण तो जरा गिर्र शिजतोय. बघा आपला कुकर झालेला आहे, तांदूळ पण शिजून झालेला आहे, म्हणजे भात शिजून झालेला आहे. काय करायचं, तो गरम गरम भात असतो ना, तो थोडासा गार करायचा. गार करण्यासाठी काय करायचं, ताट घ्या, परात घ्या, पसरून हाताने हाताने कालवायचा. नाजूकपणा चमच्याने कालवायचा करायचा नाही, हातानेच मे छान असा पसरून घ्यायचा आणि त्याला थंड करून घ्यायचा. फॅन खाली ठेवला तरी पण चालेल, एकदम गार गार करून घ्यायचा. हे बघा मी आता सगळा भात घेत आहे. दोन ठिकाणी केला तरी चालेल, घाई गडबडीत जरी करायचा असेल तर लगेच होऊन जातो आणि खूप छान लागतो हा भात. भात मस्तपैकी खायचा हा ज्या पद्धतीने करणार आहे त्या पद्धतीने, आणि मस्त दोन तास झोप काढायची बरं का. तर चला झोपायचं ना झोपायचं तुम्ही बघा, पण आता भात तर करायचा आणि खायचा, ते खा कंपल्सरी तर आहे बरं का, कारण मी सांगितले म्हटलं खाल्लाच पाहिजे, तर खूप छान लागतो हो हा भात. तर चला आपला ताटात पसरून झालेला आहे. त्यानंतर काय करायचं, आपला छोटा खलबत्ता ते नसतो की नाही, त्यामध्ये काय करायचं, चार पाच लसणाच्या काड्या कुड्या घ्यायच्या, काड्या नाही बरं का, कुड्या घ्यायच्या, तुम्ही काय म्हणताय माहिती नाही. आणि त्या करायच्या छान अशा चिचून घ्यायच्या, एकदम चिचून घ्यायच्या. आणि काय करायचं, चिचून झाल्यानंतर का नाही आपण पसरवलेला गार कराय भात आहे का नाही, तो गार झालेला असतो बघा. गार झाल्यानंतर का नाही तो लसणाची चेचलेला लसूण सगळा भाताला छान लावून घ्यायचा बघा. म्हणजे का नाही लसणाचा का नाही वास त्या भाताला सगळीकडे लागतोय, मस्त लागतोय एकदम बघा. वास लसूणच महत्त्वाचा आहे ह्याच्यामध्ये. ठीक आहे, चला आता त्यांनी परत हात हाताने हे करून घ्यायचा. लसणाचा कुड्या जर व्यवस्थित सोलून घेतल्या तरी पण चालतील, नाहीतर तुम्ही वरचं ते एखादं राहिलेलं असते ते नंतर काढलं तरी चालते, काही प्रॉब्लेम नाही. हं ठीक आहे, चला आता आपण कनी काय करूया, ह्यो लसूण कनी या भाताला सगळीकडे असा लावून घेऊया, अजून थोडासा वेळ करूया. आणि लसूण लावल्या लावल्या लगेच दही पण लावलं तरी चालेल बरं का. दही आणि लसूण लावून कनी गार करत ठेवायचं. चला आता पटपट पटपट पट मी आता लावून घेते बघा, किती छान मी हे करत आहे. आणि त्यानंतर काय करायचं, तुम्ही एखाद्या बाऊलमध्ये जर काढणार असाल तरी चालेल मोठ्या, कारण आपल्याला फ्रीजमध्ये जर ठेवायचं असेल तर पण ठेवू शकतो हा भात एक पाच दहा मिनटं. त्यासाठी मी ताटातला काय करणार आहे, एका बाऊलमध्ये काढणार आहे, किंवा एक तुमच्याकडे काय असेल ते खोलगट भांडं त्याच्यामध्ये काढू शकता. आता लसूण लावून झालेला आहे. त्यानंतर आता मी काय करणार आहे बघा, फोडणी टाकणार आहे. फोडणीमध्ये काय करायचं, तेल चांगलं कडक कडक करून घ्यायचं. त्याच्यामध्ये आपण पहिल्यांदा काय टाकूया, जिरे टाकूया का शेंगदाणे टाकूया, नको शेंगदाणेच टाकूया. शेंगदाणे एकदम छान कडकडीत होईल ते. भाजलेले शेंगदाणे आहेत पण मी तेलामध्ये फ्राय करून घेणार आहेत, म्हणजे कुडकुडीत होतात. हं, त्यानंतर तिखटासाठी थोडीशी मिरच्या, एक दोन तीन मिरच्या जरी टाकल्या तरी चालतात. मिरच्या आणि शेंगदाणे चांगले भाजून घ्या, म्हणजे तिखटपणा जरा त्याच्यामध्ये उतरेल.
तुम्हाला जर चेचून जर टाकायचं असेल तर तरी पण टाकू शकता, पण मी तसं काय केलेलं नाही. अख्खे अख्खे शेंगदाणे टाकलेले आहेत, मिरची टाकलेली आहे, त्यानंतर जिरे टाकलेले आहेत. मोहरीची काही गरज नाही आहे, पण कढीपत्ता पाहिजे. कढीपत्ता टाकल्यानंतर काय होतं, छान वास येतो बरं का. आणि कढीपत्ता पण चांगला की नाही असा कडकडीत होईपर्यंत त्याच्यामध्ये फ्राय करून घ्यायचा. तुम्हाला बाकीचा हळद वगैरे काही टाकायची गरज नाही, हिंग थोडा टाकला तरी पण चालेल. चला, हे छान आपली फोडणी तर तयार झालेली आहे. आणि आता आपण काय करायचं आहे, इथे सगळी भाताला लसूण लावलेल्या भातावर ओतून घ्यायची आहे. आणि परत काय करायचं, सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. जिरे जरा जास्त घातलात तरी चालेल, खूप छान लागतं. ठीक आहे, आता हे काय करणार आहे मी मिक्स करून घेणार आहे परत. त्याच्यानंतर वरून टाकणार आहे कोथिंबीर, भरपूर अशी कोथिंबीर बारीक चिरलेली टाकली तरी चालेल. त्यामुळे आणि परत हे एकत्र करून घ्यायचं आहे. आणि जर तुम्ही सुरुवातीला दही लावलं असेल तर वरून दही टाकायची काही गरज नाही आहे. तर मी सुरुवातीला फक्त लसूणच लावून ठेवलेला लसणाचा वास येण्यासाठी, आणि त्यानंतर मी शेवटी त्याच्यात त्याला दही लावणार आहे. तर आता हे छान असं मिक्स करून घेऊया. हे बघा, मी आता मिक्स करून घेणार आहे. आणि मीठ काही टाकायची गरज नाही, कारण आपले आपलं भात शिजवताना भरपूर मीठ टाकलेलं आहे. आणि भरपूर दही टाका बरं का, कारण ते भातामध्ये ॲब्सॉर्ब होते दही आणि सुरसर सटसटीत भात लागू शकतो. त्यामुळे भरपूर दही टाका, कारण आपण इथं हा दही भात बनवणार आहे. Curd rice, फोडणीचा Curd rice खूप सुंदर लागतो. आणि कुणाकुणाला ही Recipe आवडली ना ती मला नक्की सांगा. आणि एक तुम्हाला पाच मिनटं थंड होण्यासाठी जर फ्रीजमध्ये ठेवायचं असेल तर ठेवू शकता. या ठिकाणी आपली Recipe तयार झालेली आहे. कुणाकुणाला आवडते ही Recipe मला नक्की सांगा. आणि करून झाल्यानंतर तुम्ही ह्याला कम्युनिटीला पण लावू शकता. ठीक आहे, तर चला छान असा राईस बनवून घ्या.